JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बदाम मिल्कशेकची रेसिपी बनवणार आहे, जे आपण हॉटेलमध्ये बदाम मिल्कशेक मागवतो आणि तो कसा बनवायचा आणि त्यासाठी मी आज ही रेसिपी बनवलेली आहे. आणि यासाठी आपण बदाम जे आहे ती भिजवलेली आहेत, भिजवायची आपल्याला बदाम. आणि जर आपण ती भिजवली नाही लवकर तर आपण त्यासाठी गरम पाण्यामध्ये आपण ही बदाम भिजवायची, म्हणजे जेणेकरून त्याची सालसुद्धा लवकर निघेल आणि त्याची पेस्टसुद्धा लवकर होईल. म्हणून आपण गरम पाण्यामध्ये ही भिजवायची आणि 15 ते 20 मिनिटांमध्ये ती बदाम भिजून जातात. आता एकीकडे मी अर्धा लिटर दूध घेऊन ते गरम करायला ठेवले आहे आणि दुसरीकडे एका वाटीमध्ये 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतली आहे आणि ती मिक्स करून त्याचं कस्टर्ड पावडरचं जे दूध आपण बनवणार आहे ते त्यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून आपल्या दुधालासुद्धा थोडासा घट्टसरपणा येईल. आता हे दूध आपण थोडंसं गरम करून मी घेणार आहे आणि थोडंसं आटवून देणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण कस्टर्ड पावडर जी आहे ती अशी मिक्स करून घेतली आहे. कस्टर्ड पावडरसुद्धा अशा प्रकारे मिक्स करून आपण आता ही साईडला ठेवणार आहे. मी दुधामध्ये ही मिक्स करून घेतलेली आहे, बघू शकता. आणि एकीकडे आपलं दूधसुद्धा गरम होत आहे. हा दूध आहे ते गरम होत असताना आपण सारखं ढवळत राहायचं आहे, नाहीतर ते खाली लागू शकतं. त्यामुळे आपण दुधावर सुद्धा लक्ष देणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपण दूध हे जे आहे असं ढवळत राहणार आहेत आणि छान असं आपलं दूध हे आहे असं ढवळलं मी, बघू शकता. छान असं आपलं दूध हे झालेलं आहे. आपण त्याला उकळेपर्यंत बाकीचे त्यामध्ये लागणारे जे साहित्य आहे ते टाकून घेणार आहे. आता यामध्ये मी केशर जे आहे ते टाकून घेतलेले आहे. बघू शकता केशरने छान असा पिवळसर कलर आपल्या दुधाला येणार आहे आणि टेस्ट पण छान लागणार आहे. आणि आपण हे चांगलं चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे, कारण आपण सारखं आपल्या दुधाला मिक्स करत राहायचं आहे, नाही तर दूध खाली डागू शकतं. आणि आता एकीकडे मी बदाम जे आहे त्याचे साल काढून घेतलेली आहे. आता बदाम मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि ते दळण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं दूधसुद्धा टाकून घेतलं आहे, जेणेकरून त्याची पेस्ट हे जे होईल ती एकदम छान होईल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बदामाची पेस्ट आपण अशी करून घेतलेली आहे. आता ती लगेचच आपण ह्या दुधामध्ये टाकून घेणार आहे. आणि आपण ही बदाम जे आहे ती सुद्धा यामध्ये चांगले असे शिजतील अशा प्रकारे आपण दूध चांगलं असं उकळून घेणार आहे. बघू शकता आपण बदामची पेस्ट यामध्ये घातलेली आहे. आता यानंतर आपण यामध्ये साखर घालून घेणार आहे. साखर जसे गोड हवं असेल त्या प्रकारे तुम्ही साखर यामध्ये टाकून घ्यायची आहे. मी 3 ते 4 चमचे साखर यामध्ये टाकलेली आहेत. बघू शकता अशा प्रकारे यामध्ये मी साखर घालून घेतली आणि साखरसुद्धा आपण यामध्ये विरघळून घेणार आहे चांगला अशा प्रकारे.
विरघळून घ्यायची. आपण साखर आणि बदाम हे आपण छान असं शिजून द्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मी हे सुद्धा असं ढवळत राहायचं आहे आपण सारखं. आता यानंतर आपण यामध्ये वेलची पावडर जी आहे ती टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा मी वेलची पावडर घातली आहे. बघू शकता आपल्या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आणि आता आपण हे कस्टर्ड पावडरचं जे दूध बनवलेलं होतं आपण साईडला ते यामध्ये टाकून घेणार आहे. आणि आपण याचे ठोळे होऊन द्यायच्या नाही आहेत, लगेचच आपण हे पटकन असं ढवळून घेणार आहे, जेणेकरून त्याच्या गाठी तयार होणार नाहीत. अशा प्रकारे आपण हे लगेचच असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घेतले आणि यामुळे आपल्या दुधाला सुद्धा घट्टसरपणा येईल. बघू शकता अशा प्रकारे आपण हे सारखं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्या गाठी होणार नाहीत. अशा प्रकारे आपण हे सारखं, नाहीतर कस्टर्ड पावडरच्या गाठी होतात, म्हणून आपण हे झटपट असं सारखं ढवळत राहायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्या दुधाला सुद्धा घट्टसरपणा लगेचच येतो. आणि बघू शकता अशा प्रकारे आपण हे जे मिल्कशेकचं दूध जे आहे ते छान असं तयार केलेलं आहे. आता आपलं हे जो दूध जे आहे ते जवळपास आपलं तयारच झालं आहे, बघू शकता. आणि आता हे जे दूध आहे हे बी आता याचा गॅस बंद केलेला आहे. आपण हे थोडंसं थंड होऊन देणार आहे आणि हे रूम टेम्परेचरवर आल्यानंतर सुद्धा तुम्ही पिऊ शकतात किंवा थंड फ्रीजमध्ये ठेवून थंड करून पिऊ शकता. बघू शकता अशा प्रकारे मी थोडंसं रूम टेम्परेचरवर आल्यानंतर हे साईडला काढून घेतले, बघू शकता. आणि फ्रीजमध्ये सुद्धा थंड करून आपण हे पिऊ शकतो. अशा प्रकारे आपला हा मिल्कशेक जो आहे तो तयार झालेला आहे आणि खूपच छान असा झालेला आहे. तुम्ही याला फ्रीझरमध्ये थंड करू शकता. रूम टेम्परेचरवर आल्यानंतर तुम्ही याला थंड करून घ्या. अशा प्रकारे आपला हा मिल्कशेक तयार झाला आहे आणि यावर आता मी बदामाचे काप आणि पिस्ता टाकून घेते. खूपच छान असा आपला हा मिल्कशेक तयार झाला आहे. केशरच्या सुद्धा काड्या मी यामध्ये थोड्याशा टाकून घेतलेल्या आहे. थंड झाल्यानंतर खूपच छान असा हा बदाम आपला मिल्कशेक जो आहे तो छान लागतो. तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा की आपला हा मिल्कशेक जो आहे तो कसा तयार झाला आहे. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.